गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मी तयार झाली आहे. तयार म्हणजे काही नाही, आपलं रेग्युलर आपलं. आणि मी हळदीच्या कार्यक्रमाला चालली.
तर मी मिस्टरांसोबत ते भाटवाडीला आलेली आहे. माझ्या चुलत पुतण्याची हळद आहे. तर आम्ही हनुमान यांच्या मंदिरात आलो, हनुमानजींच्या, आणि दर्शन वगैरे घेतले आणि मग आता आम्ही हळदीच्या ठिकाणी आलो आहोत. तुम्हाला दाखवते.
तर मी इथे आली हळदीच्या कार्यक्रमाला आणि हे बघा, इथे हळद दळायचं काम चालू आहे आणि आमच्या सगळ्या जाऊबाई मस्त हळद दळायला बसले.
एकीकडे हळद दळायचं काम चालू होतं तर एकीकडे खलबत्त्यात हळद कुटत होते. तसेच काही म्हाताऱ्या बायका गाणे वगैरे म्हणत होत्या हळदीचे. इथे हळद कुटताय खलबत्त्यात अगोदर आणि इथे गाणं म्हणताय हळदीचे. ग्रामीण भागात आहे ती पद्धत. हे बघा, या माझ्या चुलत सासवा वगैरे म्हाताऱ्या बायका बसल्या आहे. एकीकडे हळदीचे गाणे चालू होते, एकीकडे मंडपात हळदीच्या कार्यक्रमासाठी आलेले भाऊबंद वगैरे बसलेले. आम्ही लवकर गेलो होतो, त्यामुळे अजून एवढी गर्दी दिसत नाही तुम्हाला. तर आता आमचं घरचंच लग्न म्हटल्यावर थोडं लवकर जावं लागतं. आणि थोडा वेळ शूट केल्यानंतर मी पण हळद दळायला बसली. हे बघा, इथे मी हळद दळतीये जात्यावर.
आणि बघा, ही निकू. निकू बघा काय बेड्यासारखी करते आजी. निकू, हाय कर. हाय कर. हाय कर. कर ना, हाय. हाय कर. वेडीची निकू तर लय वेडी. येडी. लय येडी. आमची गिरू तर किती गुणाची माहिती का? आमची गिरू असं हाय करती, बाय करती. आमची गिरू किती गुणाची.
खोटा सांग ना लवकर. खोटा, खोटा. खोटा. आणला, आणला.
येत नाही निकूला काहीच येत नाही.
खोटा.
तर इथं हळद दळणाऱ्या महिलांसाठी आणि बाकीच्या सर्व महिलांसाठी चहा आणला आहे.
हळद दळून झाली आणि हे बघा, नवरी नवरदेवासाठी हळद कालवायचं काम चालू आहे. ते बघा, ही आमची जाऊबाई सुमित्रा आणि ही बघा ही कल्पना. कल्पनाच ना तू? हां, हां, तर ही बघा, या मस्तपैकी नवरी नवराची हळद तयार करण्याचं काम करताय. आणि हे बघा, हे वाण करून झाले, गोळे करून झाले, हळदी कुंकवाचं ताट भरले आणि हे बघा, इकडे पूजेचं ताट वगैरे भरलंय. तर सगळी तयारी आता हळदीची झालेली आहे. आता थोड्याच वेळात हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
हळद दळून झाली आणि हे बघा, हळदीला आलेल्या पाहुण्यांसाठी घरी मसाले भात केलाय नाश्त्याला. तर आता हळद दळून झालं. ही बघा, ही सुमित्रा आहे, ही नवरदेवाची बहीण ना तू? हो, हे बघा. आणि ही कोण? कल्पना. हा, तर नवरदेवाची बहीण. ह्या मस्तपैकी हळद आहे बघा. हळदीवर त्यांनी मस्त नवरदेवाचं अजय अजय लिहिलंय. आणि इकडे बघा, हे वाण, हे गोळे, हळदी कुंकाचं ताट. आणि ही बघा, ही छोटी निकी. हा, निकी हाय का? तर सगळे पाहुणे मंडळी आलेली आहे इथे. आता थोड्याच वेळात हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आहे बा, ही नवरदेवाची मोठी आत्या आहे आणि या आमच्या नणंदबाई आहे आणि खूप गोड आहे त्या. तर हा बघा, हा आमचा अजय आहे, हा नवरदेव आहे आणि याच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत. हा अजय.
तर इथे अजयचे आईवडील देवांची पूजा करताय आणि इथे हळदीचं ताट सजवून वगैरे सगळी तयारी झाली आणि इकडे आलेल्या हळदीच्या कार्यक्रमासाठी आलेल्या महिला बसल्या आहे.
मला इथे ही पियुषा भेटली आणि ही माझ्या बहिणीची मुलगी, म्हणजे माझी पण मुलगीच आहे. तर पियुषा पण हळदीला आलेली आहे. पियुषा, कशी तू?
छान, मजेत. तर देवघरात पूजा केल्यानंतर आता नवरदेवाचे आईवडील बाहेर गणपती बाप्पाची पूजा करताय, कारण मुख्य दरवाजावर पण गणपती बाप्पा लावलेले असतात, त्याच्यामुळे त्यांची पण पूजा करतात लग्नात. तर आता ती पूजा करताय. तर इथे अजयने म्हणजेच नवरदेवाने पण देवघरातील देवांची पूजा वगैरे केली, दर्शन घेतलं आणि फोटोग्राफर फोटोशूट करत आहे. तर माझ्या
तर हे बघा, ही आशा आणि जगुनाना म्हणजेच अजयचे आईवडील, तर यांच्याच मुलाची म्हणजेच अजयची हळद आहे. आणि आशा आशा माझी चुलत जाऊ पण लागते आणि आमचं बहिणी बहिणींचं नातं आहे, आमचे बरेच नात्यात नाते आहे. तर मी हळदीच्या कार्यक्रमाला आलेली आहे. तर हे अजयचे आजीबाबा आहे, यांच्याच नाताची हळदीचा कार्यक्रम आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? अजयचं लग्न जमलंय, फायनली लग्न होतंय, मस्त वाटतंय ना?
2 मिनिटं.
मावशी, हळद चारशे.
अरे, तुम्ही दिला ना मग घेऊन नवरदेवाला, मी काय करू?
या बाया सगळ्या.
थोडे थोडे पाहुणे घरी यायला सुरुवात झाली आहे आणि आता थोड्याच वेळास आम्ही आता हळदीच्या कार्यक्रमासाठी लॉन्सला चाललोय.
तर घरी सर्व हळदीची पूर्वतयारी केली, म्हणजेच हळद वगैरे दळली, हळद कालवली, त्यानंतर वाण वगैरे केले आणि आता आम्ही लॉन्सला आलो आहे हळदीच्या कार्यक्रमासाठी, कारण हळद लॉन्सला आहे.
इथं नवरदेवाच्या आंघोळीची तयारी झाली सर्व. हे बघा, इथं हळदीचं डेकोरेशन वगैरे तयार आहे आणि आता ह्या सर्व घरच्याच बायका आहे. आता वेगवेगळे. जाऊ दे मी फळ.
आला का फोटोग्राफर?
आंघोळ घालून झाल्यानंतर इथं अजयला हळद लावत आहे. नवरदेवाला हळद लावून झाल्यावर नवरदेवमध्ये गेला आहे आता चेंज करण्यासाठी. तर इथे नवरीकडे आलो आहे आम्ही. तर ही नवरी आहे, नवरीच्या आंघोळीची तयारी चालू आहे. तर इथे या मुलीवर नवरीचा मेकअप करून देत आहे.
तर आता नवरी आंघोळीला चालली आणि नवरी सोबत आहे नवरीची मावशी. नवरीला आंघोळीला घेऊन चालली. तर हे बघा, सर्व नवरीच्या कलावऱ्या, नवरीची नातेवाईक मंडळी आहे नवरी सोबत. आता ही आहे नवरीची मम्मी. नवरीची मम्मी आहे का? अरे वा वा वा. आता नवरीची मम्मी चालली आहे. सर्व पाहुणे वगैरे आहे. आता आम्ही नवरीला आंघोळ घालायला घेऊन चाललो.
तर इकडे नवरदेवाचे वाण घ्यायचं काम चालू आहे. नवरदेव बांधताय पहिले आणि मग नंतर वाण घेणार आहे. तर वाणांचं गाणं चालू आहे इथे. तर इकडे हळदीच्या कार्यक्रमासाठी आलेले महिला वर्ग व पुरुष मंडळी बसलेली आहे आणि इकडे जेवणाची पण सुरुवात झाली, कारण भरपूर उशीर झाला होता. मग भरपूर लोक जेवायला बसले. आणि आता नवरदेवाचं सर्व आवरलं आहे, तर आता नवरीला आंघोळ घालणार आहे. तर आता नवरीच्या आंघोळीकडे तुम्हाला घेऊन जाते. तर इथे नवरीच्या आंघोळीचं गाणं चालू आहे.
ते हळद मिरवीत आहे.
तर इथे मुलीचे वडिलांना आणलं आहे, ते अपंग आहे, तर त्यांना बघा कसं उचलून आणलं आहे आणि खुर्चीवर ठेवलं आहे. तर आता ही मुलीची आई आली. मुलीची आई आणि वडील मुलीला आंघोळ घालताय. त्यांची अवस्था बघून खरंच खूप वाईट वाटलं, कारण त्यांना असं उचलून आणून खुर्चीवर बसवलं आणि मग त्यांनी त्यांच्या मुलीच्या अंगावर पाणी घातलं. ते बघून, दृश्य बघून सगळ्यांना खूप असं हळव्यासारखं वाटलं. आणि सर्वांनाच त्यांची खूप कीव आली, कारण तिची आई पण खूप अशी गरीब दिसत होती स्वभावाने अशी, आणि त्याच्या वडिलांची पण अवस्था खूप अशी नाजूक होती. मुलाची आंघोळ घालून मुलाला हळद लावून वाण घेऊन सगळं झालं होतं. मुलीची आंघोळ चालू होती आणि बऱ्याच उशीर झाल्यामुळे इकडे जेवणाचा पण कार्यक्रम एकीकडे चालू होता. तर बराच वेळ झाल्यानंतर मग आम्ही इकडे जेवणाच्या पंक्तीकडे आलो. तर जेवायला छान मस्त वड्याची भाजी, पोळी, बाजरीची भाकरी, शिरा, पापड, कांदा, लिंबू, छान होतं. अस्सल म्हणजे मराठमोळं जेवण होतं.
बघा, हे बघा, लग्नात मला माझी व्ह्युअर भेटली.
तर आम्ही जेवण केलं.
तिचं नाव आहे हा कावेरी. कावेरी नाव मी विसरून गेली. तर बघा, कावेरी पण माझी सबस्क्रायबर आणि व्ह्युअर आहे.
तर आमचे जेवण वगैरे होईपर्यंत तिकडं नवरीला हळद लागत होती आणि माझं जेवण झालं तर नवरीला मध्ये नेलं होतं, त्यामुळे मधलं शूट मला तुम्हाला दाखवता नाही आलं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
तरी बघा, ही माझी पुतणी आहे हिरा. ही पण माझी सबस्क्रायबर आणि व्ह्युअर आणि माझी मोठी फॅन आहे. खूप छान आहे आमची हिरा. Thank you. आहे का नाही वास? इथे आमच्या गावाला भेटले सगळे आणि सगळ्यांची चालली मस्तपैकी चर्चा. बऱ्याच दिवसांनी सगळेजण भेटतात असं काहीतरी निमित्ताने. मग आता सगळे एकमेकांची चौकशी करताय.